शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय, तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमधून 11,000 झाडं आहेत. ह्याच्यातून 50 टन आतापर्यंत माल गेला आहे. अजून माल पण झाडावरती चांगला आहे. अजून 30 टन माल निघण्याची अपेक्षा आहे आणि तो सहज निघतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकऱ्याची तक्रार अशी होती की ह्याची साईज होत नाही, फळं लवकर पिकते. तर मी सगळंच देऊन बघितलं, म्हणजे 42 47 दिलं, रॅली गोल्ड मायक्रोरायझा दिलं आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम दिलेत, PSB KMB, झिंकच्या सल्फरच्या सगळ्या म्हणजे बॅक्टेरिया दिलेत, म्हणजे न्यूट्रिशन सगळं केलं आहे. अगदी वरून पण दिलं, म्हणजे झाड खालून घेत नाही तर असं वरून पण दिलं. थंडीच्या दिवसात मला वाटलं तसा प्रॉब्लेम, तर मी प्लॉटवरती आलो आहे आणि प्लॉट बघायसाठी तर अचानक मला म्हणजे निमॅटोडची तशी लक्षण दिसलं. तर शेतकऱ्याचं म्हणणं होतं की निमॅटोड नाही, हिरवागार प्लॉट आहे, तर आपण बघूया निमॅटोड आहे का नाही ते. म्हणजे आता परीक्षा आपली पण आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही निमॅटोडच्या गाठी आहेत आणि किती भयान गाठी आहेत, म्हणजे सुपारी एवढ्या गाठी झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे आणि ते कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगणारच आहे. तर ही बघू शकताय. आणि निमॅटोडला असं औषध म्हणजे फिक्स असं औषध नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे आपण केमिकली ना बायोलॉजिकल. तर शेतकरी मित्रांनो, बायोलॉजिकल होऊ शकतं, म्हणजे काय राहतं, बॅसिलिस थ्रुजिनियस आणि पॅसोलोमायसिन लेलासेन्स अशा दोन बॅक्टेरिया आहेत. म्हणजे निमॅटोडच्या ह्या गाठीला जर समजा आपण ह्या गाठीला समजा बेडूक समजलं तर आपल्याला अन्न साखळीतलं काय तयार करायचा बेडूक संपवायसाठी साप, तर तसंच ह्याला आपण संपवायसाठी गाठीला अन्न साखळीतलं बॅक्टेरिया सोडायचे आहेत, बॅसिलिस थ्रुजिनियस आणि पॅसोलोमायसिन लेलासेन्स अशा भिजत घालून 1 तास ते 12 तास कंटामिनेशनचा न प्रॉब्लेम येता स्वच्छ पाण्यात स्वच्छ बॅलरमध्ये भिजत घालून सोडायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मर परत निमॅटोड आल्यानंतर मर लागते, मुख्य कारण म्हणजे निमॅटोड मर आणतो का? तर शेतकरी मित्रांनो, अप्रत्यक्षरित्या निमॅटोड मर आणत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बघू शकताय, एक मिनिट असं उलगडून. तर शेतकरी मित्रांनो, निमॅटोड हा जो जंतू आहे तो जखम करतो मुळीला आणि जखम केल्यानंतर त्याच्यातून फ्युजेरियम नावाची बुरशी आहे जी जमिनीत पहिल्यापासून सुप्तावस्थेत किंवा खतामार्फत राहते, जी डिकम्पोज करते म्हणजे कुजवते, ती जमिनीतली बुरशी राहते, ती आतमध्ये शिरकाव करते आणि आपल्या सूटमूळ मुळाला खराब करून ती कुजवून टाकते आणि त्याच्यामुळं मर लागते आणि आपटेक होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण सगळं वापरलं होतं, साईज होत नव्हती, तर कारण समजलं असेल. आणि निमॅटोड कसा ओळखायचा, पानाचा रंग कसा, कलर कसा, पानाच्या वाट्याचं कसं, तर ते आपण सेमिनारमध्ये शिकवणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा कसा व्हिडिओ वाटतोय बघा. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, निमॅटोड 100% केमिकल ह्यानी जात नाही, नाहीतर बऱ्याच वेळेस आपण केमिकल मी पण सांगतो केमिकल सोडायला सुरुवातीची अवस्था असल्यावर, पण एवढा असल्यावर ना जाऊ शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यासाठी आता तुम्हाला काय करायचं, ह्या प्लॉटमध्ये म्हणजे आता ही टोमॅटोच आहे, ही प्लॉट काढल्यानंतर एकतर तुम्हाला झेंडूची लागवड करावं लागेल किंवा हिरवळीचे खतं किंवा मकेची लागवड करून हा निमॅटोड जाईल. आणि आता हा कोणत्याही प्रकारच्या बायोलॉजिकल ना केमिकलनी हा निमॅटोड जाणार नाही. आणि सुरुवातीची अवस्था असल्यावर आपण केमिकल किंवा बायोलॉजिकल ट्रीटमेंट करू शकतो. केमिकलमध्ये आपण वेलम प्राईम पण देऊ शकतो, निमिटीज अनामास देऊ शकतो किंवा सॅली ब्रो ह्याचं आहे कोर्टिवाचं ते देऊ शकतो. आणि बायोलॉजिकलमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं बायोलॉजिकल येतात, पण मेन मुख्यतः बॅसिलिस थ्रुजिनियस आणि पॅसिलोमायसिन लेलायसेन्स ह्या बॅक्टेरिया देऊन आपण निमॅटोड खत्म करू शकतो. नसेल तर निम ऑइल पण सोडून आपण थोड्या प्रमाणात करू शकतो बरं का, जास्त प्रमाणात नाही. तर अजून बऱ्याच निमॅटोडसाठी कंट्रोलच्या गोष्टी आहेत, मी तुम्हाला त्या सेमिनारमध्ये सांगणारच आहेत. ह्या होत्या बेसिक गोष्टी आणि ह्याच मार्केटमध्ये सध्या मिळतात. बाकीचा कसा उपाय करायचा, काय करायचा ते आपण सेमिनारमध्ये बघूया. धन्यवाद.